भोलेनाथ tiffin service. आमच्याकडे चविष्ट व रुचकर जेवणाचे डबे घरपोच मिळेल. पत्ता आहे श्रीकृष्ण कॉलनी, टेंभुरखेडा रोड, Warud. संपर्क करायचा असल्यास सौ रसिकाताई बर्डे, मोबाईल नंबर आठ पाच तीन शून्य नऊ सहा एक शून्य एक पाच किंवा सात दोन सहा दोन आठ शून्य सात आठ दोन आठ. महात्मा फुले महाविद्यालयात सायन्स फोरमचे उद्घाटन निरीच्या डॉक्टर प्रवीण नवघरे शास्त्रज्ञांकडून संपन्न. दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित महात्मा फुले कला वाणिज्य व सीतारामजी चौधरी महाविद्यालय Warud येथे विज्ञान व तंत्रज्ञान विद्या शाखेतर्फे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस करिता सायन्स फोरमची स्थापना करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिलीप हांडे, तर विज्ञान विभागातील विभाग प्रमुख doctor Yuvraj Tamgadge, doctor Sanjay Satpute, doctor Sunil Kondulkar, doctor Rajesh Ganorkar, doctor Giridhar Reddy तथा विविध विषय मंडळाचे अध्यक्ष मंचावर उपस्थित होते. विज्ञान शाखेतील विविध विभागातर्फे विषय मंडळाची भौतिकशास्त्र मंडळ, रसायनशास्त्र मंडळ, वनस्पतीशास्त्र मंडळ, प्राणीशास्त्र मंडळ, परमाणुशास्त्र मंडळ, गणित मंडळ व संगणकशास्त्र मंडळ स्थापना करण्यात आली. प्रत्येक विषय मंडळाचे विद्यार्थ्यांकडूनच अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोत्या कोषाध्यक्ष, सदस्य इत्यादी पदाधिकारी, विद्यार्थी यांची निवड करण्यात आली. तसेच त्यांच्या कार्य व जबाबदारीची जाणीव करून देण्यात आली. अशा सर्व विज्ञान विषय मंडळाचे एकत्रीकरण करून सायन्स फोरमचे उद्घाटन विशेष अतिथी व व्याख्याते म्हणून नागपूर येथील निरीचे प्रसिद्ध पर्यावरण अभ्यासक वैज्ञानिक डॉक्टर प्रवीण नावघरे यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यांनी विद्यार्थ्यांना उदयोन्मुख पर्यावरणीय प्रदूषकांचा जलचर परिसंस्था आणि मानवी आरोग्यावर होणारे परिणाम या विषयावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे समन्वयक डॉक्टर युवराज तामगाडगे त्यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पदव्युत्तर रसायनशास्त्र विभागातील विद्यार्थिनी कुमारी रेणुका पारडसिंगे हिने केले. अतिथींचा परिचय पदव्युत्तर प्राणीशास्त्र विभागातील विद्यार्थिनी कुमारी साक्षी पाचपोहर हिने केले व आभार प्रदर्शन पदव्युत्तर गणित विभागातील विद्यार्थिनी कुमारी समृद्धी गुल्हाणे हिने केले. या कार्यक्रमाप्रसंगी या कार्यक्रमाकरिता पदव्युत्तर वनस्पतीशास्त्र विषयाची अध्यक्षा कुमारी सानिया शिंदे, भौतिकशास्त्र विषयाची अध्यक्षा कुमारी वैष्णवी झाडे, संगणकशास्त्र विषयाचे अध्यक्ष मोहित गाडबैल, व शेख सिझान आणि परमाणुशास्त्र विषयाची अध्यक्षा कुमारी दिव्या माणेकर यांनी विशेष परिश्रम घेतले. भौतिकशास्त्र विभागातील डॉक्टर रीना बकाले, कुमारी आम्रपाली पाटील, डॉक्टर नरेश सरकार, विलास हिरणवाले, अनिल वटके, धीरज भगत यांनी सुद्धा विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येने प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांची उपस्थिती होती.